श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व मैत्रिणींना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आमचा आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा जावो, प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाची मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये वरद महालक्ष्मीचं व्रत कसे करावे. प्रत्येक श्रावण सोमवारमध्ये येणाऱ्या श्रावण सोमवाराच्या दुसऱ्या शुक्रवारापासून या व्रताची म्हणजे हा या व्रताचा आरंभ होतो. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारापासून तर शेवटच्या शुक्रवारापर्यंत हे व्रत महालक्ष्मीचे व्रत केले जातं. हे व्रत आहे तर हे सौभाग्यप्राप्तीसाठी, आपल्या मुलांच्या जीवनाचं म्हणजे आपल्या मुलांच्या जीवनाचं कल्याण होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सोन्या चांदीनं म्हणजे धनसंपत्तीनं आपलं घर कायमचं भरून राहण्यासाठी महालक्ष्मी माता वर देते, म्हणून वरद लक्ष्मी या व्रताचे नाव आहे. तर हे व्रत कोणी करावे, कसे करावे, या व्रताचे नियम काय आहे, या व्रतामध्ये माता लक्ष्मीला काय अर्पण करावे ही सविस्तर माहिती देणार आहे. आणि हे जे कोणी व्रत करते, कारण हे व्रत हे प्रत्यक्षात श्रावण महिन्यामध्ये दरवर्षी दुसऱ्या शुक्रवारापासून केले जातं का, तर हे व्रत शिवशंकरांनी माता पार्वतीला हे व्रत सांगितलेले आहे. आणि हे व्रत एका शिवभक्ती होती तिनं हे व्रत केलेलं आहे. म्हणजे ही कथा आहे, ही कथासुद्धा मी सविस्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारचा रोग असेल तो हा रोग नष्ट होण्यासाठी ही प्रथाच अशी आहे. शिवपुराणामध्ये आणि भोलेनाथाच्या प्रत्येक ग्रंथामध्ये या व्रताचा उल्लेख केलेला आहे. जो कोणी हे व्रत करेल त्याच्या घरामध्ये धन संपत्ती नेहमी भरून राहणार, म्हणजे धनधान्याने आणि धन संपत्तीने घर भरून राहणार. आणि कोणत्याही प्रकारचा म्हणजे माता पार्वतीनं जेव्हा शिवपार्वती जेव्हा हे खेळत होते, काय त्या गेमचं नाव माझ्या लक्षात येणं, तर तेव्हा जेव्हा गणप्रेत सगळे बाजूला उभे होते, त्यांनी कोण जिंकले म्हणून शिवशंकरांनी विचारलं होतं. तेव्हा सर्व गणांनी महादेव जिंकले म्हणून त्यांनी घोषित केलं. माता पार्वतीला खूप क्रोध आला, म्हणजे राग आला आणि तिनं त्या गणाला कुष्ठरोग होईल असा श्राप दिला होता. आणि तो कुष्ठरोग नष्ट होण्यासाठी माता पार्वतीला शिवभोलेनी हे सांगितलेलं हे व्रत आहे. तर हा कोणत्याही प्रकारचा रोग असेल तर हे व्रत माता लक्ष्मीचं जो कोणी मनोभावे मनापासून श्रद्धेने करतो तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा रोग असो तो 100% नष्ट होतो. आणि दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीच्या घरामध्ये धन धान्य आणि सोनं चांदी धनसंपत्तीची कधीही कमी पडत नाही, म्हणून हे वरद महालक्ष्मीचं व्रत केले जातं. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, तुमची प्रतिक्रिया द्या, तुमच्याकडे काही माहिती असेल तर पाठवा, ही कळकळीची विनंती. वरद लक्ष्मीचं व्रत कसं करावं तर श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारापासून या व्रताचा आरंभ होतो आणि या व्रताचा आरंभ शुक्रवारीच तुम्हाला जसं जीवती माताचं म्हणजे जिवंतिका मातासुद्धा म्हणतो, जिवंतिका मात्याचं श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी आपण व्रत करतो. प्रत्येक आईनी आपल्या मुलासाठी हे व्रत करायचं असतं. तसंच हे वरद लक्ष्मीचं व्रतसुद्धा शुक्रवारीच, कारण वैभव लक्ष्मी मातेचं जसं आपण धनसंपत्तीसाठी व्रत करतो, कोणत्याही मनोकामना इच्छित पूर्ण करण्यासाठी व्रत करतो, तसंच श्रावण महिन्यामध्ये तुम्ही वरद लक्ष्मीचं व्रत करू शकता. जिवंतिका मातेचं तर आपण करतोच आणि वैभव लक्ष्मीचं सुद्धा हे व्रत करू शकता. 5 शुक्रवार केले तर आपल्या जीवनाचं कल्याण होईल, याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. तर हे व्रत शुक्रवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम सकाळी सर्व म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर शक्य झाल्या तर उठावं आणि आदल्या दिवशी शक्यतो गुरुवारी आपल्याला या व्रताची सर्व तयारी काय करायची, या व्रतामध्ये पूजेचं साहित्य काय लागतं, तर वरद लक्ष्मी मातेचं व्रत श्रावण महिन्यामध्ये येतं आणि हा वसंत ऋतूमध्ये काय येतं याला महत्त्व आहे. या व्रतामध्ये जो कोणी हे व्रत करत असेल तर 16 प्रकारची पानं आणि 16 प्रकारची फुलं आणि 16 प्रकारचे म्हणजे नैवेद्य म्हणून फळ आपल्याला अर्पण करायचे असतात. आणि हा तिचा खरा नैवेद्य आहे वरद माता लक्ष्मीचा. म्हणून वसंत ऋतू म्हणजे श्रावण महिन्यामध्येच हे व्रत केलं जातं, आधीमध्ये हे वरद लक्ष्मीचं व्रत केलं जात नाही, कारण ही वरदान देणारी लक्ष्मी आहे. आणि हे व्रत जेव्हा तुम्ही श्रद्धेनं करणार तेव्हा आपल्याला 100% माहिती पडतं. जेव्हा तुम्ही पूजा मांडली त्या पूजेवर जेव्हा आपण कलश स्थापना करतो त्या कलश स्थापनाच्या खाली आपण काय संकल्प बोललेला आहे त्याचा आपल्याला प्रत्युत्तरसुद्धा मिळत असतं. माझ्या अंगाला काटा आला. जो कोणी श्रद्धेनं भक्तिभावना व्रत करतं त्याच्यावर माता लक्ष्मी प्रत्यक्षात तिला म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, आदल्या दिवशी शक्य झाले तर 16 झाडांची पानं, 16 प्रकारची फळं, फळं म्हणजे काय, याच्यामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असल्याला म्हणजे सीताफळ एक फळ असायला पाहिजेत आणि अजून जी तुम्हाला फळं मिळतील मार्केटमध्ये ती तुम्हाला अशी 16 प्रकारची फळं आणायची. त्याच्यामध्ये धन्याची पूजा, धने आणि गूळ, आपल्या किचनमध्ये आपण धने वापरतो, धने, गूळ, बताशे, लाह्या, दूध, पंचामृत, केळी, डाळिंब, सीताफळ, परत ॲपल, जेवढे तुम्हाला एक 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 फळ मिळेल. आणि 16 फळं तुम्ही नाही करू शकलात तर तुम्ही साखर, दूध, धने, गूळ, पंचामृत हे मिक्स करून आणि 5 प्रकारचे फळे असे 16 याचा नैवेद्य अर्पण करू शकता. तर आदल्या दिवशी ही तयारी करून ठेवायची, 16 प्रकारची फुलं, 16 प्रकारची पानं आणि 16 प्रकारचा नैवेद्यासाठी समावेश असलेला आपल्याला दूध लाह्या, खूप गरजेचे आहेत. सीताफळ गरजेचं आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळे महत्त्वाची आहे. हा नैवेद्य झाला. आपल्याला काय करायचं, एक लाकडी चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. लाल वस्त्र अंथरून आपल्याला काय करायचं, जे पूजेमध्ये आपल्या सामान असतं, हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, चंदन, गुलाल, परत लाल किंवा पिवळा धागा, कॉटनचा एक वस्त्र, लाल कलरचंच वस्त्र लागते. माता लक्ष्मीला लाल कलरचं किंवा पिवळ्या रंगाचंच आपल्याला वस्त्र नेसवायचं. बरेच जण माता वरद लक्ष्मीचं व्रत करताना म्हणजे कसे माता लक्ष्मीला साडी नेसवतात, माता लक्ष्मीला 16 प्रकारचा शृंगार, कंबरपटा, नथनी, परत कानातले, बांगड्या, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नेकलेस, राणीहार, लक्ष्मीहार, असे सर्व जोडवे, मंगळसूत्र, सर्व पायामध्ये पैंजण, अशा सर्व प्रकारचे सोनं माता लक्ष्मीच्या अंगावर घातलं जातं आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणजे कलसाला साडी नेसवल्या जाते. मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे की वरद माता लक्ष्मीला साडी कशी नेसावी, साध्या आणि सोप्या पद्धतीनं साडी नेसवलेली आहे. मला पण एवढं जमत नाही आहे, पण मी प्रयत्न केला आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्या महिलांना बिलकुलच साडी नेसवता येत नाही, म्हणजे नुसती पाहूनसुद्धा तुम्ही साडी नेसू शकाल अशी मी साडी साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही ब्लाऊज पीसची, परत दुपट्टा, आपली पंजाबी ड्रेसवरली ओढणी न वापरलेली असेल त्या ओढणीची सुद्धा कलसाला तुम्ही छान माता लक्ष्मीला साडी नेसू शकता. तर आपल्याकडे काय पाहिजेत, माता लक्ष्मीचा म्हणजे कमळामध्ये बसलेली माता लक्ष्मीचा फोटो पाहिजेत. कमळाचे फुलंसुद्धा या पूजेमध्ये आपल्याला समावेश पाहिजेत. तर कमळाची फुलं, गुलाबाची फुलं, माता लक्ष्मीची प्रतिमा तुमच्याकडे चांदीची, सोन्याची किंवा पंचधातूची माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा जमेल. फोटो असेल तर वरमहालक्ष्मीची पूजा केली जाते, कारण वररूपामध्येच तिची पूजा केली जाते. म्हणून अशा पद्धतीचा आपल्याला फोटो पाहिजेत, वस्त्र पाहिजेत, एक पाण्याने भरलेला कलश पाहिजेत, एक तामण पाहिजेत आणि आपल्याला एक आसन पाहिजेत आणि एक दुसरं आसन बाजूला. जेव्हा आपण कथा वाचन करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या बाजूलाच असते, म्हणून एक माता लक्ष्मीसाठी आसन पाहिजेत. तर अशा प्रकारे आपल्या सर्व साहित्य गुरुवारी आपल्याला एकत्रित करायचं. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं, स्नान करायचं आहे, आपली नित्यपूजा, नित्यकामं सर्व आवरायचे आहे आणि एक पाट घ्यायचा, त्या पाटाच्या खालची चौरंग किंवा पाट घ्यायचा, जागा स्वच्छ करायची. जागा स्वच्छ करून गोमित्र, पंचामृत हे सगळं आपल्याला स्वच्छ पुसून पाण्यामध्ये टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजा आपला छान सजवायचा आहे. सायंकाळच्या वेळेस पण बाहेर आपल्या दिवे लावायचे आहे, प्रज्वलित करायचे आहे, रांगोळी काढायची आहे. आणि माता लक्ष्मीचा जे हे पूजेची तयारी केलेली आहे तर एक चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल वस्त्र टाकायचं, खाली आपल्याला एक छान असं कलसासाठी छान तांदूळ किंवा गहू टाकायचे आणि कलश स्थापना करायची. माता लक्ष्मीचं सर्वप्रथम आव्हान करायचं आणि त्या कलसाची माता लक्ष्मीचा म्हणजे कलसाला छान साडी नेसवायची किंवा ब्लाऊज पीसची पण साडी नेसवली तरी चालेल. गजरा वेनिया माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आणि सर्वप्रथम आपल्याला अशी सजावट माता लक्ष्मीची करायची. मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन खाली लिंक देते, तुम्ही बघू शकता. आणि मग माता लक्ष्मीचं प्रत्यक्षात आव्हान करायचं आणि आव्हान करून तुम्ही ही पूजा कशासाठी करता, अखंड सौभाग्यवतीचा म्हणजे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, धनधान्यासाठी, घरामध्ये धनसंपत्ती राहण्यासाठी का आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होण्यासाठी ही पूजा कशासाठी करता, का आपल्या घरामध्ये कोणी आजारी आहे त्याचा आजार बिलकुल जाता जात नाही त्याच्यासाठी जो काही संकल्प आहे तो संकल्प बोलायचा आहे, माता लक्ष्मीचं आव्हान करायचं आहे आणि तो संकल्प बोलायचा आहे. माता संकल्प घेताना आपल्या हातामध्ये थोडे तांदूळ फूल घ्यायचे, थोडे 3 वेळा आचमन करायचं आहे आणि संकल्प करायचा आहे, ते माताच्या चरणी म्हणजे टाकायचं. पहिलेच पूजा करायच्या पहिले हा संकल्प घ्यायचा, मग पूजेला माता लक्ष्मीचं आवाहन केलेलं आहे, मग पूजेला आरंभ करायचं. तर माता लक्ष्मीचं चंदन वगैरे धूप टीका लावून अक्षदा लावून अशी षोडशोपचार माता लक्ष्मीची पूजा करायची. मूर्ती असेल तर षोडशोपचार पंचामृताने अभिषेक करायचा, चंदनाने अभिषेक करायचा, हळदीनं अभिषेक करायचा, कुंकाच्या पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता, कुंकुमार्चनसुद्धा करू शकता. जेवढ्या आपण सेवा केल्या तेवढ्या कमीच करता पडतात. आणि ही पूजा करताना आपल्याला श्री सुक्तमचा एक वेळा पाठ अवश्य म्हणायचा आहे, तर ही पूजा सफल होती. आणि माता लक्ष्मीचे 2 मंत्र आहेत, मी खाली लिहून देते, ते 2 मंत्र आहेत. तर ते मंत्र पूजा करत करत ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः हा मंत्रसुद्धा म्हणू शकता तुम्ही. ओम महालक्ष्मी नमो नमः किंवा मी खाली ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः हा साधा आणि सोपा हा सुद्धा मंत्र म्हणू शकता. तर हा मंत्र म्हणत म्हणत जितकं तुम्ही मंत्र म्हणणार तितकं माता लक्ष्मीमध्ये म्हणजे एक दिव्यता येते, जागृतपणा येतो. आणि मूर्ती जेव्हा माता लक्ष्मीच्या स्थापित केलेली आहे, जेव्हा तुम्ही मूर्तीकडे पाहणार तेव्हा प्रसन्न आणि असं साक्षात माता लक्ष्मी आपल्याला आपल्यासोबत स्पष्ट शब्दात बोलते, आपल्याला असं प्रसन्नता वाटेल आणि 100% असं घडू शकतं. तर असे मनापासून श्रद्धेनं तुम्ही श्लोक बोलत बोलत जर पूजा केली तर अशा प्रकारे पूजा करायची. जे नैवेद्य मी म्हटलेले आहे गूळ आणि धने ते आवर्जून ठेवायचे आहे. आपल्या घरामध्ये काही सोनं असेल तर सोनं एका वाटीमध्ये ठेवायचे आहे, सोन्यांची पूजा करायची आहे, कुबेर देव म्हणून पूजा करायची आहे, त्या सोन्याची पूजा करायची आहे. सोनं कायमचं टिकून राहावं, त्या सोन्यामध्ये वाढ व्हावी म्हणून या दिवशी सोन्याची पण पूजा करायची आहे. मग आरती करायची आहे, मग कथा वाचायची आहे, मग आरती करायची आहे. आणि सर्वांनी एकत्र जो माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवलेला आहे तो सर्वांनी नैवेद्य आपल्या घरच्यांनी खायचा आहे. तर अशी ही माता लक्ष्मीची वरद महालक्ष्मीची ही कहाणी आहे, ही कथा आहे. आणि म्हणजे शॉर्टकटमध्ये मी ही व्रतकथा म्हणजे व्रत सांगितलेलं आहे, अशा पद्धतीनं करायचं. आणि वरद महालक्ष्मी मातेची व्रतकथा कशी आहे ही सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की टाकेल. तर अशा प्रकारे जो कोणी माता व्रत महालक्ष्मी मातेचं व्रत करतो त्याच्या घरामध्ये धनसंपत्तीची कमी पडत नाही. त्याच्या घरामध्ये त्या महिला जी कोणीही माता लक्ष्मीचं हे व्रत करते ती त्या महिलेला माता लक्ष्मीकडून अखंड सौभाग्यवतीची प्राप्ती होते. त्यामुळं महिलेच्या मुलांना कोणत्याही प्रकारचा आयुष्यामध्ये आजार होत नाही. त्या मुलांचा जीवनाचं कल्याण होत असतं. असं माता लक्ष्मी हे वरदान देते. म्हणून वरद महालक्ष्मी व्रत या व्रताचं नाव आहे. आणि हे श्रावण महिन्यामध्ये दुसऱ्या शुक्रवारापासून तुम्ही केव्हाही करू शकता. कोणत्याही शेवटच्या शुक्रवारी तुम्हाला करायचं आहे. आणि हे व्रत केल्यानंतर एक सवासीन, 5 सवासीन तुम्हाला जसं जमतील तसं सुवासनीला घरी आणायचं, घरी बोलवायचं आहे. त्यांची पण म्हणजे त्यांची यथासांग पूजा म्हणजे पाय धुवायची आहे, हळदी कुंकू लावायचं, त्यांना खन्ना नारळाने त्यांची वटी भरायची आणि त्यांना कोणता पण गोडाचा नैवेद्य म्हणून त्यांना म्हणजे गोड प्रसाद म्हणून द्यायचा, एक फळ द्यायचं आणि खन्ना नारळाने वटी भरून त्यांना आपल्या घरून तृप्त करून म्हणजे प्रसन्न करून आपल्या घरातून पाठवायचं. 5 सुवासनी असो किंवा 2 असो किंवा 1 असो, पण ही पूजा म्हणजे उत्तर पूजा जे म्हणतात आणि माता लक्ष्मीची जे सांगता म्हणतात तर अशा प्रकारे करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करावी, तर जी पूजा केलेली आहे तुम्ही आदल्या दिवशी, तर शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून थोडेसे तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि उत्तर पूजा हळदी कुंकू वगैरे गुलाल जे काही पूजेचं सामान आपलं असतं ते सर्व टाकायचं, फूल अर्पण करायचे, अगरबत्ती लावायची, दिव्याने एक आरती करायची आणि आरती झाल्यानंतर जे जे साहित्य आहे ते ते साहित्य आपल्याला सर्व एका पिशवीमध्ये भरायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे. फळं तुम्ही घरामध्ये खाऊ शकता आणि जे जे धान्य तुम्ही म्हणजे ठेवलेलं आहे 16 प्रकारचं, त्याच्यातलं जे तुम्ही खाऊ शकता ते खाऊ शकता, जे नाही खाऊ शकत ते विसर्जन करू शकता. आणि जसं जमल तसं एखाद्या गरिबाला काहीतरी अन्न खाऊ घाला, आपल्या परिस्थितीनुसार थोडं दान करा. दाना एवढं पुण्य, कितीही थाटामाटामध्ये तुम्ही पूजा केल्या आणि कोणाला तरी गरज आहे आणि त्याला भूक लागलेली आहे आणि आपल्याला तो मागतो आणि आपण जर ते दिलं तर पूजा नाही केली तरी पण देव म्हणतो माझी पूजा करू नका, पण ज्याला गरज आहे त्याला मदत करा. देव आपली पूजा म्हणजे तीच महापूजा झाली आणि ती देवापर्यंत पोहोचती, भगवंतापर्यंत पोहोचते, तीच एक महापूजा झाली आणि त्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर शक्य असल्यास आपल्या परिस्थितीनुसार दान करा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर माझी धार्मिक पद्धतीची माहिती आवडत असेल तर प्लीज प्रतिसाद द्या, काहीतरी कमेंट करा, ही कळकळीची विनंती. इथंच थांबूया. जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका.